काय घालू बघू, माझं पैसे दे आधी बाजूला. आणि तू तुझ्या ना मतात जायचं, माझ्यात जाऊन तिथं कशाला सांगते? ती दारू पितोय, कुठे बी पडतोय. हा औ
अहो, मला कपड्याच्या घड्या घालते सगळे तुटलेले कपडे येते, ते कसं तुडवताय? आ
असं तुडवतोय. दे की मग
काय पाहिजे तुम्हाला?
पैसे दे. आणि तू माझं नाक कापायला माझ्या माणसाचं परत गेली ना, सुट्टी देणार नाही तुला, नीट सांगतोय मी. जा जा तुझ्या आईच्यात जा, बाज्यात जा, बापायात जा, मावशीत जा, काकायात जा तिकडं. इथं आमच्या अजिबात माणसं आहेत, कोणाच जायला नाही.
नाही कोण
मी घरी नाही तुमचं मटण करताय काय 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 देखील ठेवलं नाही. सातशे ना आठशे रुपयाचे मटण माझ्या जेव्हा आणून खाताय का? हा वाटाय पाहिजे की जरा.
तुमच्या जीवावर आणलं, तुम्ही आणलं,
मग कोणाच्या आणताय? माझंच पैसे घेतलं ना, त्यात ना आणून खाताय.
तुमचं पैसे आहे.
हा कोण म्हणलं मग मटण कुठनं आलं?
कोण म्हणलं येऊ द्या कुठनं तर, तुमचे पैसे नाही तर
येऊ द्या कुठनं म्हणजे फुकाट दे माजली ती काय? हम्म
तुम्हाला भांडण लागतं का सारखं?
फुकाट दे माजली ती कोण बी असलं तर.
तुम्ही तुम्ही काल येळभर कुठे गेलता?
हा कुठं कसं आहे ना, तुला काय घेणं देणं?
येळभर कुठे गेलता? तुम्हाला काय घेणं देणं? आम्ही कसं काय आणणार?
हा घरनं पैसे देताय, भाच्याला आणायला लावताय आणि वरनं सांगताय हे न दिलं ते न दिलं काय? अशी पैसे नेली वाट लावायची धरली काय? औ
त्यांनी दिलंय पैसे, दिले नाही तर आम्ही कुणी सुद्धा. तुम्ही काय मला बोलू नका ह्या विषयावर.
तू असलं खोटं बोलायचं बंद कर काय.
कसंच खोटं बोलायचं बंद कर.
हा आज साडेसातशे रुपये किलो मटण आहे, फुकाट तुला अर्धा किलो म्हणलं तर साडेतीनशे दे. कोणाला मा जादा झाले काय? हा दहा रुपये मागून कोण कोणा हातात ठेवत नाही. आणि तू लागली काय सांगायला?
तुम्ही जावा
तुम्ही जावा म्हणजे तू गप कोणाला पैसे दे माझं पहिलं.
जावा, कुठे गेला या जावा आणून मला काय द्यायचं
कुठं आहे तर दे पैसे दे.
का? येत्या नरड्यात आवाज तर निघतोय.
नाही होते तर पैसे दे, कुठं ठेवले ते? नाही मी सगळे काढून टाकणार आहे.
तुम्हाला कपाटात कुठं गवतोय बघा बघा.
तू लावली मजा.
तुम्ही काय येडवणी करता वा असं?
अरे
हा त्याला सुधी द्यायचं, नीट राहायचं.
सुधीचा विषय नाही, तू बाजूला हो. माझं पैसे लोकांना देणं पाणी ठेवलं आणि तुम्ही असं चोंद देऊन मटण खात बसताय काय?
अहो नाही पैसे मला तुम्ही जगू देताय का नाही सांगा बरं.
बाजूला होतो
तुम्ही तुम्ही लांब व्हा तिकडं.
नाही, इकडं हो तू बाजूला. मी काट्या चापाडा करून ठेवीन.
झालं चपट त्याचं केल्यावर.
हा तू बाजूला हो.
तुम्ही बसा तिथं, शांत बसा, चला तिथं.
उडी तर बस शांत. कुठं पैसे ठेवले? हा कुठं ठेवले पैसे? कुठं आहेत? हा कुठं आहेत पैसे? कुठल्या साडीत आहेत? कुठं आहेत साड्या? पाकीच कडल्या. कुठं आहेत पैसे?
घरात नाही पैसे. तुम्ही काय अडण करताय सांगा बरं.
कुठे गेलं? गेलं कुठं पैसे सांग.
नव मी जेवढं शांत राहील तेवढं तुम्ही काय अडण करताय?
हा
झालं एवढं इसकटून एवढं फेकून झालं, दुसरं काय?
पैसे कुठं आहेत तेवढं पटपट पटत दे
पैसे नाही तर काय नाही तुम्हाला.
पैसे तेवढं ती, बाकी सांगू नको.
मी देत नाही तुम्हाला पैसे. तुम्ही जोपर्यंत नीट राहत नाही, नीट वागत नाही, तोपर्यंत तुम्हाला रुपया.
बाजूला हो, बाजूला हो,
चावी द्या इकडं.
बाजूला हो म्हणून सांगितलंय तू तिथनं.
कसं फेकाफेकी सगळी करू नका उगा. तुम्ही सगळं फेकताय, सगळं इसकटताय.
तू कुठं पैसे ठेवले तर काय मला बघायचं जायचं. हो बाजूला.
घरात पैसा एक रुपया नाही ठेवला मी.
कोणाला दिलं मग?
ठेवले तर बरोबर चांगलं आहे तर काय रुपये
कोणाचं बरोबर आहे तर चांगलं आहे तर पैसे माझं तू ठेवणार कोण? बरोबर आहे तर चांगलं आहे तर तुझा काय संबंध आहे? फोकाटची मालकी होऊ नको तू.
फुकाटची नाही झाली, अक्षता टाकून झाली.
हा चल बाजूला हो,
फुकाटची कोण होत नसते, कोण येत नसते आयरा गैरा.
बाजूला होय. अरे घरे सर सर नाही तर मी एट फीट आणि नाही दौडा आणि घालेन त्याच्यावर.
त्याच्यावर घालून जर आलं का फुटल्यावर परत
हा कुठल्यावर परत ती भंगारला एक काय सगळं फोडणार आहे, काय ठेवणार नाही.
कपाटात पैसे नाही. बघू इकडं. आव मी तुम्हाला नीट बोलते तर मला नीट बोला की तुम्ही.
काय तुला नीट बोलायचं आहे?
मी नीट बोलते ना तुम्हाला.
असले नीट बोलायला काय करायचं आहे?
तुम्ही सुधरा म्हणते ना, नीट राहा, सुधरा.
काय सुधरा? अरे माझं पैसे आहेत तेच मी तुला मागतोय.
मटण आणलं त्या पैशाचं आणलं नाही म्हणून सांगते ना. तिनं दाखवणं दिलंय लेकराशीला
कोण कुणाला फुकाट देत नसत. तू नको शिकू.
फुकाट.
आमची केस उन्हानं पांढरी झाली नाही, ती वयानं झाली ती.
सगळे तुमच्यासारखे नसते ती, सगळे तुमच्यासारखे नसते ती, कळलं?
हा तू हो बाजूला, तू बाजूला हो गपचिप, नाही तर दणक्यानं त्याचा तुकडं करीन.
चाय बघ.
काय घालू नको, माझं पैसे दे आधी. तू बाजूला. आणि तू तुझ्या जनाबाता जायचं, माझ्यात जाऊन तिथं कशाला सांगते? ती दारू पितोय, कुठे बी पडतोय. हा औ
हा मला कपडे कडे घालते सगळे तुटलेले कपडे येते ते कसं तुडवताय? आ
असं तुडवतोय. दे की मग
काय पाहिजे तुम्हाला?
पैसे दे. आणि तू माझं नाक कापायला माझ्या माणसाचं परत गेली ना, सुट्टी देणार नाही तुला, नीट सांगतोय मी.
जा जा तुझ्या आईच्यात जा, बाज्यात जा, बापायात जा, मावशीत जा, काका येत जा तिकडं. इथं आमच्या अजिबात माणसं आहेत, कोणाच जायचं नाही तो.
नाही कोण नाही ना जायचा विषय मिटला.
हा
नाही जात.
नाही जाय मग गेली कशाला तू तिथं?
मला कपडे धुतले ती मेती.
त्यांना कशाला सांगितलं? ते तिथंच पिऊन पडतोय.
मी एक शब्द सांगितलं नाही, पिऊन पडतोय हिन.
हा औ
उगा टकोरीला वाया ताप करू नका. भांडणं रोज करता एवढं म्हणलंय.
टकोऱ्याला ताप करू नका माझे.
ती कुणी मजा कोण करताय?
लागली काय मजा करायला तू?
तुम्ही मजा करताय रोज माझी, मी नाही करत तुमची.
हम्म
तुम्हाला किती जर नीट बोलत तर तुमची सवय आहे नाही. ढकलू नका घेवा, ढकलू सारखं ढकलून का देताय तसं तुम्ही?
स्वतः नीट राहायचं असतं त्याला, मग दुसरी नीट होते ती. तुला असं ढकलून घरातून बाहेर काढायचं
किती आणतो बघ चलावर बाद झालं असेल की
कशाचा? हा बाद झालं. तुला भांडून भांडून मला बी वैताग आला. आज तुला मायानं बोलतोय.
नाही माहिती सारखा तिकडं.
ए बाई इकडे ये. ए बाई इकडे ये. ये बाई इकडे ये. ये बाई. हा. परत घरात येऊ नको. काय तुझ्या बा
उघडा की कसं येड्यावानी करताय बा? उगा टकोरीला ताप रोज तुमचा काय ना काय हाय माझ्या. आ कसं सुखानं जगू दे नाही, खाऊ पिऊ पण देत नाही ते नाही, श्वास सुद्धा सुखानं घेऊ देत नाही. मला द्यावी पूजा देतो दरवाजा उघडा
अजिबात माझं देऊन पिऊ काय तुझं नाही, दारात थांबू बी नको.
उघडा उघडा.
निघित ना कुठं जायचं इकडे जा.
कुठं जायचंय? घरात ये पण मग बाहेर लावेन कुलूप, बसावाय लावेन.
मला घरातनं बाहेर निघा येत नाही. तू नको बॅग घालून, मीच कुलूप घालून जाणार आहे आता.
उघडा उघडा
नाही उघडत जा.
घालीन दोंडन फोडीन मग.
पड
हा फोड, तसे नाटक करू नका. पाठ करणं उघडा दरवाजा.
तू इथं दरवाजा पड, या फ्रीज फोडतो.
तुमच्या काय नाही दिला फ्रीजला पैसे, फ्रीज फोडतो.
तू नुसता हातच लाव दरवाजाला, नाही फ्रीजचं तुकडं करून तुला देणार तर बघ मग.
काय दिले तर का पैसे चार त्याला फ्रीजला? आ पट्याचा पैशाचा पट्या पडतोय कुठं पण डोळ्यात येतोय सगळ्या गावातनं.
माझ्या पट्ट्यावर पैसे जाय सगळं. ते बघा येते काय मी कुठं लुळतोय.
मग उघडा की दरवाजा का उघड लावला या?
तुला घरातच घ्यायचं नाही.
घरात घ्यायचं नाही.
निघ बाहेर
पाटकरणं उघडा बघा सांगते.
जाये, उगं डोकं घालू.